कोणावरही नाराजी नाही, मी कोणावरही नाराजी आज व्यक्त करणार नाही आणि माझी कुठल्याही पक्षावरती, ज्या पक्षामध्ये आपण अनेक वर्ष काम केलं त्या पक्षामध्ये मला त्यांनी नेहमीच चांगली संधीच दिली आणि मी त्यांचं देखील आभारच मानतो आणि आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करून चांगलं काम करण्याचा प्रयत्न करणार आहे.
पण दीपेश, भारतीय जनता पार्टी नेमकं काय?
आज आपण बघत असाल तर देशामध्ये असेल किंवा Maharashtra मध्ये असेल, देशामध्ये नरेंद्र मोदी साहेब आणि Maharashtra मध्ये देवेंद्र फडणवीस साहेब ज्या पद्धतीने सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम आणि पारदर्शक काम देण्याचं काम करतायत, त्यांच्या नेतृत्वाला प्रभावित होऊन आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश केलेला आहे.
Thank you.
प्रदेशाध्यक्षांनी आपल्या सर्वांना सांगितलं की जो महापौर या ठिकाणी बसेल तो महायुतीकडनंच दिला जाईल आणि महायुतीचा महापौर या महापालिकेमध्ये बसेल असं त्यांनी सांगितलं. मी कुठल्याही कमिटमेंटसाठी इथे आलेलो नाही. सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यासाठी मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. कमिटमेंटचा काही विषय नाही, परंतु चांगल्या पद्धतीने लोकांच्या 65 इमारती असतील, डोंबिवलीतले अनेक प्रश्न असतील, ज्या प्रश्नांना न्याय देण्याचं आश्वासन मला माननीय मुख्यमंत्री साहेबांनी दिलेलं आहे आणि त्या जनहिताच्या कार्यासाठी मी आज प्रवेश करतो.
सर, ठाकरेच्या शिवसेनेवर.